ahilyadeviholkar पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र चोंडी येथे स्मृती समारोह. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे तिसाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र चोंडी येथे स्मृती समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या संपूर्ण भारतासाठी आदर्श शासक, न्यायप्रिय नेतृत्व आणि स्त्री शक्तीचे प्रेरणास्थान होत्या. त्यांच्या कारकिर्दीत प्रशासनात पारदर्शकता, प्रजेवर माया आणि सर्व घटकांचा विकास यावर त्यांनी भर दिला. मंदिरे, घाट, धर्मशाळा, पाणवठ्यांचे जीर्णोद्धार, नूतनीकरण आणि प्रवासी व यात्रेकरूंना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी देशभरात पायाभूत सुविधा उभारल्या. स्त्रियांच्या सन्मानासाठी व शिक्षणासाठी केलेले त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सहा मे रोजी राज्य शासनाच्या वतीने श्री क्षेत्र चोंडी येथे विशेष मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत श्री क्षेत्र चोंडी बृहत विकास आराखड्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी तसेच पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्यांमधून चोंडीला जोडणाऱ्या रस्त्याच्या सुधारणा व उन्नतीसाठी तीनशे साठ कोटी अशा एकूण एक हजार एक्केचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. हा भरीव निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल स्मृती समारोहास राज्य शासनाचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य विधान परिषद अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे, माजी मंत्री तथा महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे संस्थापक डॉक्टर अण्णासाहेब डांगे, माजी आमदार रामहरी रुपनर, श्रीराम पुंडे, सुनील वाघ यांच्यासह राज्यभरातून आलेल्या हजारो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yuva Kranti News, Ahilyanagar.